विशाळगडावरील अतिक्रमण हटवावं आणि गडावर पशुहत्या बंदी करावी या मागणीसाठी रविवारी चौदा जुलै रोजी माजी खासदार संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं. त्यावेळी विशाळगडावर गेलेल्या हिंदू कार्यकर्त्यांवर मुस्लिम समाजातील काही लोकांनी हल्ला केला. त्यानंतर गजापुरात त्याचे पडसाद उमटले. विशाळगडावर हल्ल्याची घटना झाल्यानंच प्रक्षुब्ध कार्यकर्त्यांनी गजापूरमध्ये आपल्या संतापाला वाट करून दिली असा दावा सकल हिंदू समाजानं केलाय. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी सकल हिंदू समाजानं जिल्हा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या विशाळगडावर गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालंय. शिवाय गडावर पशुहत्या होत आहेत. या विरोधात हिंदुत्ववादी संघटनांनी वेळोवेळी आंदोलनं केली, मात्र त्याची दखल घेतली नाही. अखेर चौदा जुलैला माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी अतिक्रमण विरोधात आंदोलन छेडलं. त्यावेळी सकाळच्या सत्रात तहसीलदार आणि प्रांताधिकाऱ्यांसोबत हिंदू कार्यकर्त्यांचं एक शिष्टमंडळ विशाळगडावर गेलं होतं. मात्र गडावरील मुस्लिम समाजातील लोकांनी त्यांच्यावर हल्ला करून शिवभक्तांना जबर मारहाण केल्याचा आरोप सकल हिंदू समाजानं केलाय.
कारण त्या ठिकाणी ज्या वेळेला पायथ्याला ज शिवभक्त जमले होते आणि त्या ठिकाणी शिवभक्तांनी आग्रह केला की आम्हाला वर जायचं आहे म्हणून, पण त्या ठिकाणी असणारे प्रांत तहसीलदार यांनी त्या ठिकाणी चर्चा करून दहा लोकांचं शिष्टमंडळ हे विशाळगडवर जायचं त्या ठिकाणी निश्चित झालं आणि ते शिष्टमंडळ वर विशाळगडवरती गेलं आणि त्या ठिकाणी तहसीलदार आणि प्रांत यांच्या समोर त्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली, अत्यंत हत्यारानं मारहाण केली आणि ते जे मारहाण झाले ते शिवभक्त पायथ्याशी आले आणि पायथ्याशी आल्यानंतर सर्व शिवभक्तांचा समतोल बिघडला आणि हा प्रकार घडला. म्हणून या ठिकाणी आम्ही आज विनंती केलेली आहे की त्या ठिकाणी जो घडलेला प्रकार आहे त्याच्या मुळाशी जावं, एक सक्षम अधिकारी नेमावा किंवा रिटायर्ड जज नेमावेत आणि त्या ठिकाणी त्याची सखोल चौकशी करावी.
त्यानंतर जखमी झालेले हिंदुत्ववादी कार्यकर्ते विशाळगडाखाली आले. मारहाण झाल्याची घटना समजल्यानंतर अन्य कार्यकर्ते संतप्त झाले, मात्र पोलिसांनी त्यांना गडावर जाण्यापासून रोखलं. त्यामुळे शिवभक्तांनी गजापूरमध्ये संताप व्यक्त केला आणि शांततेनं चाललेल्या आंदोलनाला गालबोट लागलं, असं सकल हिंदू समाजाच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटलंय. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. गडावरील मुस्लिम समाजानं शिवभक्तांवर केलेल्या हल्ल्याबद्दल त्यांच्यावरही गुन्हे दाखल व्हावेत. या प्रकरणाचा एकतर्फी तपास होऊ नये अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. शिवभक्त आणि दुर्गप्रेमींनी वर्षानुवर्ष आंदोलन करून विशाळगडावर अतिक्रमण हटवण्याची मागणी केली, पण प्रशासकीय दिरंगाईमुळे हा उद्रेक झालाय. या प्रकरणी प्रशासकीय अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करावी, दिसेल त्याला पकडून गुन्हे दाखल करू नयेत. शिवभक्तांवर जाणून बुजून कायद्यातील गंभीर कलमं लावली आहेत, त्याचा निषेध हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आला. यावेळी मनोहर सोरप, दीपक देसाई, आशिष लोखंडे, शिवानंद स्वामी, उदय भोसले, किशोर घाटगे, सुनील सामंत, जयवंत निर्मळ, अर्जुन आंबी, संतोष कुमार, अनिल ढेरे, आनंदा कवडे यांच्यासह सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.